फुलोरा कलेचे माहेरघर अंतर्गत पत्रवाचन उपक्रमात मी सौ कोठेकर योगिता संजय आपल्यासमोर एक पत्र सादर करते आहे. आज मी पत्र लिहिलं आहे माझं आपुलकीचं आणि जिव्हाळ्याचं, तेही पत्रालाच. प्रिय पत्रा, तुला माझा साष्टांग दंडवत, कारण आज तुझे अस्तित्वच जवळजवळ संपत आलेलं आहे. जेव्हापासून व्हॉट्सअपने आपल्या जगावर आक्रमण केलं आहे तेव्हापासून हरवलं आहे माझा आपुलकीचा आणि जिव्हाळ्याचा मित्र. तू दुर्मिळ झालायस आज जगातून. सानविवी तर कधीच लुप्त झालंय. पत्रा, तू होता तेव्हा भावनांची देवाणघेवाण होत असे. तुला वाचताना डोळ्यासमोर उभी राहायची हुबेहूब छबी. वैचारिक अभिव्यक्ती अगदी सहज समजायची तुझ्यामुळे. तुला वाचून कधी आनंदाचे तरी कधी दुःखाचे अश्रू नकळत डोळ्यातून झडायचे. किती उत्सुकता असायची त्या पोस्टमन काकांची, हुरहुर लागायची तुझ्या पत्रोत्तराची. निवड झाली, प्रवेश मिळाला, काहीही आनंदाच्या गोष्टी सांगायचा तर तू दारात हजर. त्याचप्रमाणे मृत्यू, दुरावा, नकार या गोष्टी सांगण्यासाठी सुद्धा तूच आणि तूच लोकांपर्यंत पोहोचायचा, कारण तुझ्यामध्येच सर्व सकारात्मक आणि नकारात्मक गोष्टी सामावून घेण्याची ताकद होती आणि तेवढ्याच ताकदीने त्या भावना तू लोकांपर्यंत पोहोचवत पण होतास. होय, तूच खरा मित्र वाटायचा लोकांना. होतास अबोल, पण फार महत्त्वाचा. सीमेवर काम करणाऱ्या जवानांना सुद्धा तुझ्यामुळे दिलासा मिळायचा. तूच आणि तूच पोहोचू शकायचा त्यांच्यापर्यंत. तूच द्यायचा त्यांना सुखाचे आणि आनंदाचे क्षण. तुझी खुशालीसुद्धा, जवानांची खुशालीसुद्धा तुझ्यामुळेच घरच्यांपर्यंतही पोचायचा. किती बरं वाटत असेल लोकांना. पण हॅलो हायच्या ह्या विश्वामध्ये सारा काही लुप्त झालं आहे, पण मनाला दिलासाही वाटतोय कुठेतरी तुझं अस्तित्व टिकून आहे. कुठे? ह्या नव्या तरुण पिढीच्या हातात. तीच लिहितात ना प्रेमपत्र रोमॅन्टिक होऊन, आणि तेच तुझं अस्तित्व टिकून राहायला पुरेसं आहे. तू म्हणून शेवटी मी एवढीच कामना करते आहे की लोकांनी कधीतरी तुझी आठवण ठेवून आपुलकीचं आणि जिव्हाळ्याचं पत्र एकदा तरी लिहावं आपुलकीच्या आणि जिव्हाळ्याच्या माणसांना. खरंच तुझी आठवण सतत येत राहावी हीच सदिच्छा. इथेच पत्र संपवते. तुझीच मैत्रीण योगिता कोठेकर.